चला आता आवरून झालेलं आहे, जरा बाहेर जायचं आहे तर म्हटलं जरा आवरलं पाहिजे. तर आता हा सिम्पल लुक आता आवरायचं ह्याच्यानंतर, तर तेही तुम्हाला दाखवते कशी तयारी करावी लागते. साधं नसतं बाहेर जाणं. मग तुम्ही म्हणाल मॅडम डॉक्टर आहे तुम्ही आणि असलं काय सगळं? हो हो, हे सगळं व्यवस्थितच लागतं क्लिनिकला जातानासुद्धा. तर आता कुठल्या बांगड्या घालू, ह्या घालू काही एक एक घालू, ही मोत्याची घालू की आता मला असं वाटतं की मोत्याचीपेक्षा हीच घालते मी आत्ता. आज ही छान दिसेल कारण साडीला मॅच आहे. तसं तर ही घातलेली आहे मी, पण ही आता जरा जुनी दिसायला लागली, ओल्ड वाटती. ह्याचं पॉलिश आणि ह्याचं पॉलिशमध्ये फरक आहे बघा. आता ही भरपूर दिवस वापरते आहे ना मी, तर मला वाटतं आज मी आता हीच वापरावी. बाकी मंगळसूत्र हे घालावं असं ठरवलेलं आहे. आणि मला तीन चार क्लिपा लागतात, म्हणजे एक क्लिप लावत नाही मी केसाला. आणि एवढंच नव्हे तर बघा आता हे मी या पर्समध्ये ही बॉटल नेहमी असते माझ्याबरोबर. तर आता ही पाणी संपलं आहे त्यातलं, तर मग आता बाहेर जाणार आहे, तर मी हे हेल्थ ड्रिंक सोबत ठेवणार आहे पर्समध्ये. तर आता ही पेन्सिल तर मी काय काल फिरवलेलीच आहे, त्यामुळे आज काय पेन्सिल मला आयब्रोजवर फिरवायची गरज नाही आहे. थोडं लिप बाम तेवढं लावूया. तर अशी ही सगळी तयारी करावी लागते. बाहेर जायचं म्हणजे काय उठून <laughs> लगेच बाहेर जाता येत नाही हो. लेडीजला फार अवघड होतो. जेंट्स कसं वर एक काहीतरी घालतात, खाली एक घालतात, चला म्हणतात बाहेर. आपल्याला कसं सगळं व्यवस्थित जावं लागतं घरातनं बाहेर पडताना. हे लोकल आहे, तुम्हाला माहिती आहे ना. फार मला आता दिवसा जायचं आहे तर मला फार डार्क नाही करायची, पण सूर्यापासून सुद्धा आपलं प्रोटेक्शन होतं बरं का याच्यामुळे. <clears throat> तर आणि आता मी सिंदूर लावणार नाही आहे, कारण की बाहेर गेल्यावरती घाम येतो, मग ते सगळं ओघळतो, आपण सारखा असा असा हात लावतो, त्यामुळे मी आता सिंदूर नाही लावणार आहे. आज मी कानातले बघा हे घातलेले आहेत. तर आता मंगळसूत्रसुद्धा असंच वाट्यांचं मी घालणार आहे. <clears throat> तर तुम्हाला दाखवते की हे मंगळसूत्रसुद्धा सिंपल घालणार आहे आज मी. तर तुम्ही म्हणाल हे काय आज लावलं आहे तुम्ही, तर हे बघा काही ना काहीतरी मी गप्पा मारत असते तुमच्याशी. उन्हाळा आहे खूप जास्त, त्यामुळे <laughs> उन्हाळ्यामध्ये कसं छान राहायचं हा आता माझा विषय, बरोबर आहे ना. तर आता आधी मी हे सिम्पल घातलेलं आहे, ठीक आहे, बरं दिसतंय. आणि मला इथे हलकं हवं आहे, कारण इथे खाजतं नाही तर मेटलचं काहीतरी घातलं ना खाजतं आहे. तर उन्हाळा आहे ना, तर ठीक आहे. बांगड्यासुद्धा आपण बदलून टाकूया. ह्या बांगड्या छान दिसत नाही आहेत कारण वापरून वापरून झालेल्या आहेत. तर आता मी आज ह्या बांगड्या घालते. हे बघा, ह्या शंभरला दोन, शंभरला दोन अशाच आहेत त्या. तर एकदम इझी जातात. शंभर वेळा काढायचं असते दिवसातून दोन दोन वेळा, तर ठीक आहे, हे असो. आता तुम्हाला मी <clears throat> केसांचं काय करणार आहे ते मी दाखवणार आहे तुम्हाला. तुम्हाला काय वाटतं की एकच एक आपल्याला एकच एक क्लिप लावायची असं हे आपल्या डोक्याचा कन्सेप्ट असतो, पण आता पहिल्यासारखा हा कन्सेप्ट राहिलेला नाही आहे बरं का. म्हणजे मी आता यूट्यूबला वगैरे बघतीये किंवा इतर सेलिब्रिटी बघतीये ना, तर आता एक क्लिप लावत नाहीत. कोणतरी मला म्हणलं, हा एवढे तीन तीन क्लिपा लावलाय. होय होय, ते आता आपले केससुद्धा छानच दिसायला पाहिजेत ना. तर हे आता ॲक्च्युली हे जे आहे ना, तर त्यांचं म्हणणं आहे की हे थोडंसं असं वळवून घ्या तुम्ही केस, असे असे इथे वळवून घ्या जरासं, इथे इथे असे असे वळवून घ्यायचे गोल पहिलं हे. आणि मग त्या ठिकाणी मी हे असं लावणार आहे. हे छान दिसेल असं मला वाटते. किंवा मग नाही, हे लावते, हे हे असं खूप वर लावायचं आहे मला, आणि मग मी हे लावणार आहे बघा, असं वर छान बसते हे, असं वर बसलं. आता मला मी त्याच्या खाली ना आता हे लावते, जरा केस फिरवायचे, छान दिसतात हे असे बरं का, पुढून छान दिसतात हे असे लेयर्स सारखं दिसतं आणि लेयर्स मस्त वाटतात ना. आणि हे एक तिसरा लावते, म्हणजे सिम्पल झाले सगळे तिन्ही. मी खरं तर मला ला वाटलं होतं की आज आपण तिन्हीही फुलपाखरं एकाखाली एक अशी लावायची माझ्या डोक्यामध्ये होती, पण बघूया आज आता नुसतं एवढंच लावते, हे तीन लावणार आहे. बघा कसं वाटतंय ते.
हे असे तीन, उन्हाला पण छान झाले हे, असे वेणीसारखे दिसतात हे. पूर्वी वेणीची कन्सेप्ट होती ना, ती आता वेणीची कन्सेप्ट ही अशी आलेली आहे. तर हे बघा, हे असे एक दोन तीन असे लावलेले आहेत. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं की अशासुद्धा हल्ली क्लिप्स मिळायला लागलेले आहेत. अशा क्लिप्स मिळत आहेत की <laughs> याच्या खाली केस लावलेले असतात. म्हणजे आता समजा मी मला इथे हे लावायचं आहे ना, हे असं, तर याच्या खाली असे मोठेच्या मोठे केस लावलेले असतात इथे. म्हणजे माझे केस एवढेच, परंतु ती क्लिप आहे आणि क्लिपला असं मी परवाच बघितलं एकीचं. तर मग आता दिवाळीच्या वेळेला हे सगळं विकायला येणारच आहे, तेव्हा बघूया. तर हे बघा, हे अशा पद्धतीने मी हे लावलेलं आहे, छान दिसते. मला स्वतःला फार फिलिंग मस्त असतं बरं का हे अशा गोष्टींचं, मला आवडतं हे. पूर्वी आपण हे हे काढून टाकते, हे असं असं टोचायला लागले. पूर्वी आपण वेणी घालायचो ना, सेम कन्सेप्ट सेम कन्सेप्ट आहे. तर म्हणजे हे असे केस असे इकडच्या इकडे असे थोडे थोडे वळवून घ्यायचे आणि सुद्धा जरा इथपासून लावलं तरी आणि एक क्लिपवर बसवायची. तर मला हे छान वाटतंय बरं का. तर हे मागून ही साडी आणि ब्लाऊज हा असा, या ब्लाऊजचा गळा आहे तो स्टँड कॉलर आहे, याला जरा वेगळा गळा आहे. कसा वाटतं बघा, शिवून पाच सहा वर्ष झालेली आहेत. तर बघा कसा वाटतंय, छान वाटतंय मला असं वाटतं की. आणि हा गळा असा असल्यामुळे उकडत नाही आहे अजिबात, सगळीकडनं असं मोकळं मोकळं आहे, मागे पण मोकळं आहे ना, तर त्यामुळे उकडत नाही आहे. साडीसुद्धा ही कॉटन सिल्क टाईप काहीतरी आहे, ह्याला मॅचिंग ब्लाऊज होतं सेम टू सेम, पण मला मी जरा हे अपोजिट शिवून घेतलेलं आहे, ते शिवलेलं नाही, कारण की मला त्या तुम्हाला त्याची गंमत सांगते बरं का, की ह्याच्या खाली तो काठ होता पूर्ण ह्या रंगाचा आणि ते त्यांनी ब्लाऊज दिलेलं होतं. मग मला काही ते ब्लाऊज अजिबात आवडलं नाही. म्हणजे हे जे काठ आहेत ना, या काठाचं पूर्ण असं इथे ब्लाऊज होतं अटॅच केलेलं. मग आता ते काही मला आवडलं नाही, कदाचित तो पदर असेल असं मला वाटतं. आणि ज्यांनी फॉल पिको केली त्यांचा फॉल पिकोवाल्यांचा हा चूक झालेली आहे की त्यांनी ते पुढचं ब्लाऊज म्हणून काढलेलं आहे याच्या पुढचं. तर असं बऱ्याच वेळेला आपल्याकडं आपण जेव्हा फॉल पिकोला साड्या देतो ना, तिथे बऱ्याच वेळेला हा गोंधळ होत असतो, चुकीच्या ठिकाणचे ते ब्लाऊज काढत असतात, कारण त्यांनाही कळत नाही कुठ ह्याला ब्लाऊज म्हणायचं का. तर कारण तसं बघायला गेलं तर हा पदर आहे असं वाटतं ना, पण माझ्या मते की तो जो पुढे होता ना तो पदर होता आणि ह्याला आतल्या बाजूनी जी आहे ना ह्याला कनेक्टेड तो ब्लाऊज होता. पण ही साडी जेव्हा फॉल पिको करून आली, मी नेसायला घेतली, त्यावेळेला लक्षात आलं की हे असं काहीतरी चुकलेलं आहे. मग <clears throat> काही इलाज नाही त्याला, असं बऱ्याच साड्यांचं होत असतो, आपल्या लक्षात येत नाही ब्लाऊज पीस कुठला आणि पुढे कुठलं शिवावं. तर हे अशा पद्धतीने मग मी काही त्याचा ब्लाऊज शिवलं नाही, कारण की ह्याच्या पुढचा तो पदर होता, त्यामुळे मग मध्ये मध्ये पुढे जरासं त्याला असं सुळसुळीत होतं, म्हणजे गोंड्यासारखं होतं. मग चूक ब्लाऊज आपण ज्यांना फॉल पिको करायला देतो त्यांची चूक आहे, त्यांनी ब्लाऊज काढलं तिथे. पण अशा चुका बऱ्याच वेळेला ह्या बायका करत असतात, पण काही करता येत नाही. आपल्या नेहमीच्या असतात ह्या सगळ्या बायका, आपल्या ओळखीच्या असतात, अगदी आपल्या जवळच्या असतात, आपण त्यांना काही बोलू शकत नाही. बरं ते पुन्हा त्याला अटॅच करायचं हे काही चांगलं वाटलं नाही मला. मग ती जोडाची साडी कशाला नेसायची, कारण जोडाची साडी मला आवडत नाही. तर मग ह्याच्याबरोबरचा ब्लाऊज जो आहे ना तो असा ह्या पदराचाच आहे. ब्लाऊज म्हणजे तो त्या पदर होता, पण तो कापला चुकीच्या पद्धतीने, ब्लाऊज म्हणून कापला गेला आहे. तर असं ह्या चुका बऱ्याच वेळेला चांगल्या साड्यासुद्धा बऱ्याच वेळेला आपल्या खराब होतात. जेव्हा आपण त्यामुळे जेव्हा आपण फॉल पिको टाकायला जातो ना त्यावेळेला ती साडी उघडून बघायची, कोणत्या बाजूचा पदर कोणत्या बाजूचं काय हे आपण अगदी सांगायचं त्यांना. बऱ्याच वेळेला उलटं सुलटंसुद्धा समजत नाही. माझ्या बऱ्याच दोन तीन साड्यांचा उलटा फॉल लावला गेलेला आहे. म्हणजे ह्या समजा आतल्या बाजूला सुद्धा हे आता ह्याला नाही होणार असं, पण सेम दिसत असेल तर मग ते त्यांनाही कळत नाही. खूप वेळा ह्या गोष्टी होतात, पुढचं इकडे काय इकडे काय इकडे काय इकडे काय. आणि माझ्या चांगल्या चांगल्या दोन तीन साड्या अशा खराब झालेल्या आहेत की त्याला उलट्या बाजूला फॉल लावला गेला, आणि एकदा फॉल लावला की मग नंतर ते काढणं शक्य नसतं, मग ती सा तशाच साड्या कोणाला तरी देऊन टाकायच्या असं होतं. कारण की ते सुद्धा माझ्या ब्लाऊज शिवल्यावरती लक्षात आलं उलटं सुलटं काय झालेलं आहे. म्हणजे ब्लाऊज झाला सुलटा आणि साडीचा फॉल पिको केलं होतं उलट्या बाजूला. तर असं बऱ्याच वेळेला चांगल्या साड्यासुद्धा आपल्या खराब होतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही फॉल पिकोला साडी देत असता त्यावेळेला तिथं उभा राहून आपण ब्लाऊज कापायचा, म्हणजे जरी चूक झाली तरी ती आपलीच असते. किंवा मग त्यावेळेला चर्चा तरी होते आपली आणि त्यांची की कुठं हा ब्लाऊज का तो ब्लाऊज, तो ब्लाऊज का हा ब्लाऊज, ही चर्चा होते. पण नाहीतर मग चर्चा झाली नाही तर मग त्यांचाही गोंधळ होतो, ते फार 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 कापतात आणि मग नंतर काहीच त्याला करता येत नाही. अशा बऱ्याच वेळेला आपल्या साड्या चांगल्या साड्यासुद्धा खराब होतात. म्हणून आज मला ती तुम्हाला टिप द्यायची होती. आज मी जेव्हा ही ब्लाऊज ही साडी बघितली तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्याचं ब्लाऊज चुकलेलं आहे. तर <laughs> म्हणजे म्हणून मग मी ह्याला हे असं ब्लाऊज शिवलं, पण ह्याचं ब्लाऊज चुकीच्या ठिकाणाहून कापलं गेलं, म्हणजे पदर कापला गेला. आणि खूप वेळा आपल्याकडनं असं होतं आणि आपली साडी मग आपला मूड जातो, आपण नेसतो ती साडी पण आपला मूड जातो. तर असा मूड गेलेल्या साड्यासुद्धा बऱ्याच असतात आपल्याजवळ, चांगल्या चांगल्या साड्यासुद्धा अशा खराब होतात. तेव्हा लक्ष देऊन साडीला फॉल पिको करायला टाका, कुठल्या बाजूला फॉल लावायचा हेही आपण त्यांना सांगायचं आणि ब्लाऊज आपण स्वतः उभं राहून कापून घ्यायचा त्यांच्याकडनं. कारण दुसरीकडे ठिकाणी आपण ब्लाऊज देणार असेल तर ठीक आहे, पण त्यांच्याचकडे जर का आपण ब्लाऊज आणि फॉल पिको दोन्ही एका ठिकाणी करत असो ना, तर मग ते म्हणतात नाही आम्ही क-, कापून घेऊ, आम्ही कापून घेऊ नंतर, आणि त्यावेळेला असा हा काहीतरी गोंधळ होतो आणि नंतर ब्लाऊजवालीला दुखवायचं आपल्या, आपलं धाडस नसतं, कारण चांगल्या ब्लाऊज शिवणाऱ्या बायकासुद्धा मिळत नाहीत ना. मग आपल्याला असं वाटतं जाऊ दे, राहू दे, एवढं काय मोठंसं, कशाला रिलेशन बिघडवायचे असं आपल्याला वाटतं. कारण की माझ्या सगळ्या बाई दोघी तिघी जणी आहेत माझ्या खूप चांगले ब्लाऊज शिवून देतात, पण अशा चुकासुद्धा बऱ्याच वेळेला होत असतात आणि त्या पदरात घालाव्या लागतात.